नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील अंगणातील तुळशीला मंजिरी येणं हे शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपाला मंजिरी आली तर लगेच काही कामं करावी असं वास्तुशास्त्र सांगतं. आता तुळशीला मंजिरी आली तर काय करावं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुळशीला येणारी मंजिरी हे आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते हे फार कमी लोकांना माहिती आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी तुळशीच्या मंजिरी कशा वापराव्या याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. शिवाय काही खास उपायसुद्धा ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. घराबाहेर अंगण आणि अंगणात तुळस, तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावनाभोवती रांगोळी पाहता मन प्रसन्न होतं. रोज सकाळी तुळशीला पाणी घालून पूजन करायचं आणि प्रदक्षिणा घालायची ही पद्धत प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. तिन्ही सांजा झाल्या की तुळशी वृंदावनासमोर दीप प्रज्वलित करून तुळशीला श्लोक म्हणून प्रार्थना केली जाते. महिला तुळशीला सर्वश्रेष्ठ देवता मानतात. तिला वात्सल्यमयी माता मानतात. महिला तुळशीपुढे आपलं मन मोकळं करतात. कौटुंबिक कल्याणासाठी तिची आळवणी करतात. तुळशीला जीवाभावाची मैत्रीण समजून तिच्याशी संवाद साधतात. सांज सकाळ तुळशीचं दर्शन घेऊन प्रार्थना करतात. वास्तूनुसार घरात तुळशीचं रोप लावल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते हे सर्वांना माहीतच आहे. मात्र तुळशीच्या रोपाला मंजिरी उगवल्यास उगवल्याचं अनेकदा आपण पाहिलं असेल. मान्यतेनुसार तुळशीला जास्त मंजिरी येणं चांगलं मानलं जात नाही. पौराणिक कथेनुसार तुळशीला अधिक मंजिरी येणं म्हणजे तुळशीला दुःख होतं असं म्हणतात. म्हणूनच तुळशीची मंजिरी ही काढत राहावी असं सांगण्यात येतं. मात्र याच वेळी तुळशीची मंजिरीचा अवलंब केल्याने आपल्या घरात संपत्ती आणि समृद्धी मिळवली जाऊ शकते असंही सांगितलं जातं. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याचंही मानलं जातं. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व दिलं गेलंय. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील अंगणातील तुळशीला मंजिरी येणं हे शुभ मानलं जातं. तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंची खूप प्रिय आहे. अशी धार्मिक मान्यता आहे की तुळशीचा उपयोग विशेषतः भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये केला जातो. विष्णू पूजेत तुळशीची पानं त्याचबरोबर तुळशीच्या मंजिरी अर्पण केल्यानं अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते. याशिवाय उत्पन्नातही वाढ होते असं म्हटलं जातं. तुळशीला मंजिरी आलेली असेल तर अशा वेळी तुळशीच्या झाडाला नियमितपणे पाणी द्यावं आणि त्यावर तुळशीच्या पाण्याचा अभिषेक करावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर तुळशीच्या झाडाचं नियमित पूजन करावं. एकादशी आणि प्रदोष व्रत व्रताच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पूजा आवर्जून करावी. यामुळे घरातील सुख आणि समृद्धी वाढते. शिवाय तुळशीच्या पानांचा वापर धार्मिक विधी आणि पूजेत करावा. तुळशीची पानं घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. याचबरोबर तुळशीच्या झाडाला नीटनेटकं ठेवावं. त्याची नियमित साफसफाई करणे देखील महत्त्वाचे आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्याचबरोबर हिंदू धर्मात आणि पुराणांमध्ये असं सांगितलं जातं की भगवान शिव आणि त्यांचे पुत्र गणेश यांना तुळशीची पानं अर्पण करणं निषिद्ध आहे. मात्र आपण भगवान शंकरांना मंजिरी अर्पण करू शकतो. तुळशी मंजिरी भगवान शिवाला अर्पण केल्यानं आपल्या कुटुंबाला भौतिक सुखाचा लाभ होऊ शकतो. एखाद्याच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर अशा व्यक्तीने दुधात मंजिरी मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा असं सांगण्यात येतं. याही व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुळशीची मंजिरी घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी फायदेशीर आहे. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजिरी मिसळावी आणि आठवड्यातून दोन दिवस घरात हे पाणी शिंपडावं. असं केल्याने आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यास मदत मिळू शकते. शिवाय तुळशीच्या रोपाचे जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढे त्याचे वैज्ञानिक महत्त्वही आहे. आयुर्वेदातही तुळशीचा वापर केला जातो. हिंदू धर्मात दररोज प्रत्येक घरात तुळशीची पूजा केली जाते. तिला जल अर्पण केलं जातं. त्याचप्रमाणे तुळशीची पानं अनेक रोगांवर उपयोगी आहे. त्याचबरोबर तुळशीला येणाऱ्या मंजिरी आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. तुळशीच्या मंजिरी लाल कपड्यात बांधून धनस्थानी ठेवाव्यात. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरात वास करते आणि आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासत नाही असं सांगितलं जातं. धन्यवाद.